ठाकरे गटासंदर्भात आता बातमी समोर येते. ठाकरे गटाचे नेते uddhav thackeray बीडचा दौरा करणार असल्याची माहिती मिळतेय. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची uddhav thackeray भेट घेणार आहेत. सरपंच संतोष देशमुख यांची हत्येनंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. त्यानंतर आता uddhav thackeray देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहेत.
स सर्व नेते, मी एकटा नाही, सर्व आमचं काल एक बैठक झाली, त्यात ठरलं की आपल्याला बीडला जायचं आणि त्यानंतर आम्ही आम्ही गेल्यावरती माननीय uddhav thackeray तिकडे येतील, पण आम्ही देशमुख कुटुंबाची भेट जाऊन घेणार आहोत. कारण आम्ही वाट पाहत होतो. आम्हाला असं वाटलं की ज्या पद्धतीनं सुरेश धस किंवा इतर सगळे प्रमुख लोक या विषयाला आवाज उठवतायत, वाचा फोडतायत, संघर्ष करतायत, पण हा सगळाच एक घोटाळा आणि घोळ होता आल्यामुळे आम्हाला असं वाटतंय की ही वेळ आहे की शिवसेनेला आता ह्या विषयात लक्ष घालावं लागेल.